नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा GK express या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे की कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? हा आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न आहे. प्रश्न काय सांगतोय की कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे असा आहे? तर याच्यामध्ये बघा तुम्हाला चार पर्याय दिसतात. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तलाठी भरतीला विचारलेला प्रश्न आहे, म्हणून परीक्षेला प्रश्न नेमके कुठल्या पद्धतीने येतील आणि त्यांचा नेमका सोर्स काय आहे हे समजणं अत्यंत कठीण आहे. आता याच्यामध्ये हाच शब्द का विचारला, कारण हा शब्द ग्रीक भाषेमधून जेव्हा तो आपल्या दैनंदिन आपण जेव्हा भाषेमध्ये त्याचा वापर करतो तो शब्द महत्वपूर्ण आहे. तर याच्यामध्ये बघा, स्वरूप बदलणे ह्या प्रश्नाचं उत्तर ग्रीक शब्दाचा विचार केला तर ते मेटामॉर्फस आहे. आता मेटामॉर्फस म्हणजे नेमकं काय येतं, तर मेटामॉर्फस म्हणजे मेटा म्हणजे नंतर, मेटा म्हणजे नंतर, आणि त्यातला जो पुढचा शब्द आहे मोर्फोस, हा मोर्फोस या शब्दाचा अर्थ काय होतो तर स्वरूप. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, मेटा म्हणजे नंतर आणि मोर्फोस म्हणजे स्वरूप. जे स्वतःच स्वरूप बदलू शकतात त्याला जो ग्रीक भाषेमध्ये जो शब्द वापरण्यात आलेला होता तो शब्द म्हणजे कोण आहे, मेटामॉर्फस आहे. म्हणजे काय करणे, स्वरूप बदलणे, असा तो त्या शब्दाचा काय होतो, परफेक्टली अर्थ होतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. हा शब्द खूप महत्वाचा आहे, कारण कुठल्याही प्राण्यांचा जर आपण विचार केलात किंवा कुठल्याही वस्तूचा आपण विचार केलात हा, तर हे कालांतराने त्याच्यामध्ये बदल घडत राहतो. म्हणून हा शब्द परीक्षेला विचारलेला आहे आणि भविष्यात विचारला जाऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ स्वरूप बदलणे, उत्तर काय आहे, मेटामॉर्फस. मेटा म्हणजे नंतर, मोर्फस म्हणजे स्वरूप, स्वरूप बदलणारे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही असा पद्धतीचा प्रश्न आहे. तर कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही, तर मित्रांनो ह्याच्यामध्ये बघा लिनक्स ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि लिनक्सचा जर तुम्ही विचार केलात लिनक्सचा जर आपण विचार केला, लिनक्स ही एक ओपन सोर्स असणारी एक महत्वपूर्ण ऑपरेटिंग सिस्टीम आहे जी वेगवेगळ्या ठिकाणी वापरली जाते. आणि त्याच्यानंतर मॅकिंतोष, मॅकिंतोष ह्यालाच आपण मॅक्स असंही म्हणतो आपण. काय म्हणतो? मॅक्स असंही म्हणतो आपण. आणि हे कोणी लॉन्च केलेली ऑपरेटिंग सिस्टीम आहे? ऍपलनं लॉन्च केलेली ऑपरेटिंग सिस्टीम आहे. म्हणजे लिनक्स पण आहे, त्याच्यानंतर मॅकिंतोष पण आहे. अर्थातच त्याला आपण काय म्हणतो? मॅक्स या नावाने आपण सुद्धा त्याला ओळखू शकतो. मग आता हे जे मॅक्स आहे कोणी तयार केलंय? ऍपलनं. जी ऍपलच्याच प्रामुख्याने कशामध्ये चालते? कम्प्युटरमध्ये त्याचा वापर केला जातो. ऍपलच्या कम्प्युटरमध्ये जे ऍपल मार्फत ऑपरेटिंग सिस्टीम वापरली जाते ती म्हणजे कोणती आहे? मॅकिंतोष आहे, ज्याला आपण मॅक्स ऑपरेटिंग सिस्टीम असं म्हणतो आपण. म्हणजे हे पण ऑपरेटिंग सिस्टीम आहे. पॉवर पॉइंट ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही, तर ते एक प्रकारे डेव्हलपर्स ऍप्लिकेशन आहे. ते काय आहे? ऍप आहे, ज्याच्या माध्यमातून आपण स्लाइड्स व्ह्यूज करू शकतो, त्याच्यामध्ये वेगवेगळा डाटा आपण भरून त्याला काय करू शकतो, वेगवेगळ्या पद्धतीच्या डिझाईन देऊ शकतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे ऑपरेटिंग सिस्टीम नाही. आणि विंडोज ही सुद्धा ऑपरेटिंग सिस्टीम आहे. ही विंडोज कोणी तयार केलेली आहे? तर मायक्रोसॉफ्टने विकसित केलेली आणि सर्वाधिक वापरामध्ये असणारी ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे कोणती आहे? विंडोज आहे. म्हणून या दिलेल्या चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक 2 ही ऑपरेटिंग सिस्टीम नाही, बाकीच्या 3 ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. ऍपलची कम्प्युटर मधली जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती मॅक्स म्हणजे मॅकिंतोष, पण ऍपलची जी आयफोन मध्ये वापरली जाणारी आहे ऑपरेटिंग सिस्टीम ती iOS आहे, जी ऍपलच्या मोबाईलमध्ये आणि ऍपलच्या पॅडमध्ये वापरली जाते, आयपॅडमध्ये, तिथली जी ऑपरेटिंग सिस्टीम आहे ती iOS आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या दशकात भारताने लोकसंख्येमध्ये टक्केवारीत सर्वाधिक वाढ अनुभवलेली होती? मित्रांनो, इथं पर्याय चुकलेले आहेत, मी डायरेक्ट तुमच्या पुढे उत्तर सांगतोय की आपले भारताची जी काही लोकसंख्या वाढ झालेली आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ कोणत्या दशकामध्ये झालेली होती? त्याचं उत्तर येतं, परफेक्ट पाठ करून ठेवायचं, 1961 ते 1971 हा जो कालखंड होता, या कालखंडामध्ये भारताची लोकसंख्या दशकाचा विचार करता सर्वाधिक वाढलेली लोकसंख्येचा जो दर होता टक्केवारीमध्ये, तो या दशकामध्ये होता. 61 ते 71 मध्ये तो साधारणतः 24.80% एवढा दर होता. किती? 24.80%. म्हणजे इथं दशकामध्ये जी वाढ विचारलेली आहे तर दशक 61 ते 71 आणि टक्केवारी मधली वाढ किती आहे? 24.80. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मित्रांनो, हा जो ब्रिज आहे ह्याला आपण पंबन ब्रिज या नावानेही ओळखतो आपण, पंबन ब्रिज. आणि तामिळनाडूमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं. कशामध्ये? तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूमध्ये हा जो ब्रिज आहे रामेश्वरम आणि जी काय आपल्या भारताची मुख्य किनारपट्टी आहे, म्हणजे मुख्य सीमा आहे, मुख्य भूसीमा आहे, त्याला जोडण्याचं काम ह्या पंबन ब्रिजच्या माध्यमातून केलं जातं. आणि हा ब्रिज 2.5 किलोमीटर एवढ्या लांबीचा आहे. किती? 2.5 किलोमीटर या लांबीचा आहे. आणि ह्या ब्रिजचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि ह्याचं उद्घाटन कधी झालेलं आहे? 6 एप्रिल 2025 ला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम जन्म उत्सव जो होता त्याच वेळी तामिळनाडू राज्यामध्ये ह्या ब्रिजचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आता ह्या ब्रिजचं वैशिष्ट्य काय मित्रांनो? हा भारतातला पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज आहे. व्हर्टिकल सी म्हणजे काय आहे? जो काय ब्रिज आहे, हा जो बांधलेला ब्रिज आहे आणि ब्रिज ज्याच्यावरती आहे की नाही, तो जो ब्रिज आहे इथून जाणारे रेल्वे असतील वगैरे वगैरे जे काय असेल, मग आता हा जो खालचा भाग आहे की नाही, जेव्हा इथून खाली काही पास करायचा असेल तर हा ब्रिज असा उंच उचलता येतो. म्हणजे इथं जर ब्रिज असेल ना, आता खालून जर समजा एखादं जहाज जात असेल, त्याला अडथळा जर तयार होत असेल ब्रिजचा, तर ते ब्रिज तुम्हाला असं वर उचलता येतो कुठलाही धोका न होता. त्याला आपण कोणतं ब्रिज म्हणतो? Vertical lift sea bridge. आणि हा भारतातला पहिला ब्रिज आहे. आणि मित्रांनो, टेक्नॉलॉजीचं उत्तम उदाहरण म्हणजे टेक्नॉलॉजी किती पुढे गेलेली आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोणता ब्रिज आहे तर तो व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज, ज्यालाच आपण पंबन ब्रिज या नावाने ओळखतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 तामिळनाडू असेल.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय या संदर्भामध्ये खालीलपैकी कोणत्या शब्दाचा उल्लेख आहे म्हटलेला आहे. आपल्या भारताची जी प्रास्ताविका आहे त्या प्रास्ताविकेमध्ये जे काही सुरुवातीला शब्द आहे त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम, त्याच्यानंतर समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा अधिकार, प्रत्येकाला सामाजिक, त्याच्यानंतर आर्थिक आणि त्याच्यानंतर राजकीय न्याय देण्याचे या ठिकाणी आपल्या प्रास्ताविकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या प्रास्ताविकेमध्ये किती न्याय नमूद करण्यात आलेले आहेत? 3. त्यातला एक नंबर सामाजिक, यामध्ये तुम्हाला दिसतो का? नाही. यामध्ये आर्थिक दिसतं का? आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. किती न्याय? 3 आहेत, सामाजिक, आर्थिक आणि त्याच्यानंतर राजकीय. हे जे न्याय नावाची संकल्पना आहे हे आपण सोव्हिएत रशिया म्हणजे रशियावरून आपण स्वीकारलेलं आहे. रशियन क्रांती 1917 वरून आपल्या प्रास्ताविकेमध्ये संविधानामध्ये न्यायाची संकल्पना आपण स्वीकारलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार बिहारची साक्षरता दर किती, बिहारचा साक्षरता दर किती आहे? तर आपण 2011च्या जनगणनेचा जर विचार केलात मित्रांनो, तर 2011च्या जनगणनेचा विचार करता सर्वाधिक साक्षरता दर केरळ राज्याचा आहे आणि तो किती आहे? 93.91% आहे. आणि भारतामध्ये सर्वात कमी साक्षरता दर कोणाचा आहे? तर तो बिहारचा आहे. आणि बिहारचा साक्षरता दर किती आहे, ज्याला आपण काय म्हणतो, 61.80% आहे. भारतात सर्वात कमी साक्षरता दर असणारं राज्य बिहार आहे आणि त्याचा दर किती आहे? 61.80% आहे. आणि सर्वाधिक साक्षरता दर असणारं राज्य कोणतं आहे? केरळ. आणि आपल्या महाराष्ट्राचा साक्षरता दर किती प्रमाण आहे? महाराष्ट्राचं 82.91% आहे, 82.91% आहे. मग इथं तुम्हाला बिहारचं विचारले, पर्याय क्रमांक 2 प्रश्नाचं उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प 2023-24 मध्ये PM विकास बद्दल चर्चा केली गेली, याचे पूर्ण स्वरूप काय आहे?
मित्रांनो, हे सगळे प्रश्न परीक्षेला विचारलेले आहेत आणि हे सगळे जवळपास प्रश्न हे तलाठी भरतीला विचारलेले प्रश्न आहेत आणि हे जुने प्रश्न नाहीत. 2023 आणि 24 मध्ये जे काही तलाठी भरतीच्या आपल्या पेपर झालेले होते त्या पेपरचे हे सगळे प्रश्न आहेत. म्हणजे आपल्याला ही काठीण्य पातळी समजून येते की आपला अभ्यास आपण किती लेवलला केला पाहिजे आणि अभ्यासाची आपली काठीण्य पातळी कुठपर्यंत पोहोचली पाहिजे. तर मित्रांनो, PM विकास बद्दल चर्चा झाली होती, त्यालाच आपण काय म्हणतो, पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान असं म्हटलं जातं. आणि ही योजना 2015 मध्ये सुरू करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, प्रामुख्याने जर आपण विचार केला, यामध्ये एक स्किल डेव्हलपमेंटचाच भाग म्हणून ही योजना एक काम करते, ज्या माध्यमातून काय केलं जातं, मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. वेगवेगळ्या त्याच्यामध्ये स्किल शिकवून बेरोजगारांना हाताला काम भेटलं पाहिजे हा मुख्य त्यामागचा उद्देश आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर आहे. आणि I think या योजनेचा लाभ घेण्यासाठी वय वर्ष 15 ते किमान वय 15 आणि मॅक्झिमम वय किती असतं 45 या वयोगटामधला जो बेरोजगार आहे तो या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. 2015 मध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, जेव्हा वर्ष जलाचा पीएच, पीएच म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, सामू जला असं म्हणतो आपण, 0 ते 14 अंकाची पट्टी असते. जर कुठलाही सामू किंवा पीएच जर 7 असेल तर त्याला आपण उदासीन असं मानतो आपण. काय म्हणतो, उदासीन किंवा त्याला आपण बेसिक असं मानतो आपण. आणि जर सामू किंवा पीएच 7 पेक्षा कमी असेल तर तो आम्ल मानतो आपण. आणि जर आम्ल मानतो आणि जर सामू 7 पेक्षा जास्त असेल तर त्याला आपण काय म्हणतो, अल्कलीन असं म्हणतो आपण. आणि आपण जर इथे विचार केला, आता इथं जर आपण विचार केला, अल्कलाईन म्हणजेच आपण इथं विचार केला आणि इकडचा आम्ल, ह्या दोघांमध्ये उत्तम सामू कोणाला म्हटला जातो तर 7ला मानलं जातं, म्हणजे तो प्युअर आणि बेसिक समजला जातो. जर समजा वर्षजलाचा पीएच जर 5.6 पेक्षा जर कमी असेल तर त्या पावसाला, त्या पडणाऱ्या जलवर्षाला आपण काय म्हणतो की आम्लवर्षा म्हणून त्याला ओळखलं जातं. जर वर्ष जलाचा पीएच पडणाऱ्या पावसाचा सामू किंवा पीएच 5.6 पेक्षा जर कमी असेल तर त्या आपण आम्लाला किंवा त्या पावसाला आपण काय म्हणून ओळखतो, आपण आम्लवर्षा म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 4 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल.
पुढचा प्रश्न आहे, 1651 मध्ये हुगळी नदीच्या काठावर कारखाना उभारला गेला आणि तो कारखाना भारतातला पहिला कारखाना आहे जो युरोपियांनी उभा केलेला होता आणि तो कारखाना कोणी निर्माण केलेला होता? थोडं ह्या प्रश्नांची रचना मागे पुढे झालेली आहे. शब्द प्रश्न काय आहे मी सांगतो की हुगळी नदीच्या काठावरती 1651 ला खालीलपैकी कोणी भारतातला पहिला कारखाना उभा केला होता? त्या प्रश्नाचं उत्तर येतं इंग्रज, पर्याय क्रमांक 3 यांनी 1651 ला पश्चिम बंगालमधील हुगळी नदीच्या काठावरती भारतातला त्यांनी पहिला कारखाना उभा केलेला होता 1651, नदी हुगळी, राज्य पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न आहे, ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यानंतर तिला डॅश डॅश नावाने ओळखले जाते. मित्रांनो, आपला हा जो भारताचा भाग दिसतो ना तुम्हाला, हा इकडचं टोक, हे आपला सिक्कीमचा भाग आणि हे अशा पद्धतीनं अरुणाचल प्रदेश आणि हा जो सगळा भाग दिसतो तुम्हाला, इथं कैलास पर्वताच्या जवळ मानस सरोवर आणि ह्या मानस सरोवराच्या जवळ उगम पावणारी ही ब्रह्मपुत्रा हे इथून अरुणाचल प्रदेशमधून आपल्या भारतामध्ये एंट्री करते, आसाममध्ये येते आणि इथून ती पुढे निघते. जेव्हा ही नदी ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशमध्ये कोणत्या नावाने ओळखली जाते म्हणतात, जेव्हा ही नदी उगम पावते तेव्हा तिला आपण काय म्हणतो? सांगपो असं म्हटलं जातं. काय म्हणतात? सांगपो नदी असं म्हटलं जातं. त्याचा अर्थ होतो शुद्ध करणारी नदी. त्याचा अर्थ काय होतो? शुद्ध करणारी नदी. आता प्रश्न काय विचारलाय तुम्हाला की अरुणाचल प्रदेशमध्ये कोणत्या नावाने ओळखले जातं, तर त्या अरुणाचल प्रदेशमध्ये दिहांग या नावाने ओळखली जाते. कोणत्या नावाने? दिहांग या नावाने ओळखली जाते. आणि जेव्हा ही नदी कुठे येते? आसाममध्ये येते, तेव्हा तिला ब्रह्मपुत्रा या नावाने ओळखलं जातं. जेव्हा ही नदी बांगलादेशमध्ये एंट्री करते तेव्हा बांगलादेशमध्ये या नदीला जमुना या नावाने ओळखलं जातं. तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे अरुणाचल प्रदेशमध्ये, पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते अनुच्छेद हे शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाही असं म्हटलेलं आहे? नाही म्हटलंय, नाही. तर मित्रांनो, कलम 29 आणि 30 मध्ये जर आपण विचार केला, ह्याच्यामध्ये सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क देण्यात आलेले आहेत. कोणते हक्क आहेत? सांस्कृतिक व शैक्षणिक. अल्पसंख्याकाचे अधिकार त्याच्यामध्ये बहाल करण्यात आलेले आहेत. कलम 25 ते 26 मध्ये धर्म स्वातंत्र्याचे हक्क आहेत. इथे तुम्हाला 3 पर्याय दिसतात, म्हणजे हा तिसरा पर्याय शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित नाही, दुसरा पण तो संबंधित नाही, उरलेला कोणता आहे? 23 आणि 24 मध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार इथं बहाल केलेला आहे. म्हणजे 2 नाही, 3 नाही, तुम्हाला कुठे दिसतं? 2 आणि 3, फक्त 2 आणि 3, म्हणजे पर्याय क्रमांक 3 प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरलं जातं? पचन समस्या, बाभूळ, अर्जुन, सर्पगंधा आणि कांचन. या प्रश्नाचं उत्तर येतं कांचन, पर्याय क्रमांक 4. हे वृक्ष प्रामुख्याने जर आपण विचार केला तर पूर्व भारतामध्ये हे वृक्ष आढळतं. पूर्व भारतामध्ये जसं की आपण विचार केला तर आसाममध्ये आहे, है ना, त्याच्यानंतर मणिपूरमध्ये हे वृक्ष आढळतं, त्याच्यानंतर छोटा नागपूर पठारामध्ये हे वृक्ष आढळतं. आणि हे वृक्ष आपल्या भारताच्या आयुर्वेदामधलं एक प्राचीन वृक्ष म्हणून ओळखलं जातं. आयुर्वेदामध्ये या वृक्षाला भरपूर किंमत होती, आजही आपल्याकडे ते वृक्ष आहेत, पण आपल्याला त्या बऱ्याच गोष्टी माहिती नसल्यामुळं सध्या आपण त्या मार्गाकडे जात नाही. कारण आपल्याला आजकाल कसं क्विक रिझल्ट पाहिजे, पण आयुर्वेदाचा जो रिझल्ट आहे कुठल्याही साईड इफेक्ट शिवाय रिझल्ट भेटतो आणि तो परमनंट रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळतो. आता इथं जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, मेंदूमध्ये डॅश डॅश हा विचार मंथन करणारा मुख्य भाग आहे. आता मेंदूमध्ये म्हटल्यानंतर पाठीच्या कण्याचं काहीच देणं घेणं नाही, है ना. मध्यमस्तिष्क मध्ये हा एक मेंदू मधला अग्रमस्तिष्क मधला एक हा छोटासा भाग आहे आणि मेंदू मधला सर्वात मोठा भाग म्हणजे कोण आहे? प्रमस्तिष्क आहे. म्हणजे प्रमस्तिष्क हा मेंदू मधला सर्वात मोठा भाग म्हणून ओळखला जातो. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर नाही. विचार मंथन करणारा मुख्य भाग मेंदू मधला कोण आहे तर त्याचं उत्तर येतं अग्रमस्तिष्क, पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. अग्रमस्तिष्कामध्येच असणारा एक भाग प्रमस्तिष्क आहे, हा मेंदू मधला सर्वात मोठा भाग म्हणून ओळखला जातो. प्रत्येकाचं कार्य ठरलेलं आहे, ओके. आणि ह्यातला जो मध्यमस्तिष्क आहे तो लहान भाग म्हणून ओळखला जातो. आणि पूर्ण आपलं मानवी शरीर ज्याच्याकडून कंट्रोल केलं जातं तो आपला मेंदू, आणि त्यातला जो मुख्य घटक आहे विचार मंथन करणारा तो अग्रमस्तिष्क आहे, पर्याय क्रमांक 4.
माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत 12 ऑक्टोबर 2005 पासून भारतामध्ये डॅश डॅश ही संस्था स्थापन करण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्रीय माहिती आयोग ज्याला म्हणतो आपण, हे आपल्याकडं माहिती अधिकार कायद्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेली भारत सरकारच्या नियंत्रणाखाली असणारी ही एक वैधानिक संस्था म्हणून ओळखली जाते. कोणती संस्था? वैधानिक संस्था म्हणून ओळखली जाते. या केंद्रीय माहिती आयोगामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त असतो, मुख्य माहिती आयुक्त असतो आणि त्यांना मदत करण्यासाठी 10 पेक्षा जास्त माहिती आयुक्त त्याच्यामध्ये जमणार नाहीत. म्हणजे एक मुख्य आयुक्त, जास्तीत जास्त 10 इतर माहिती आयुक्त यांची नेमणूक कोण करतात? यांची नेमणूक राष्ट्रपती मार्फत केली जाते. यांना शपथ पण कोण देत असतात? राष्ट्रपती देत असतात. पण राष्ट्रपतीचा हा स्वेच्छाधीन अधिकार नाही, तर राष्ट्रपतींना ह्या सगळ्या नेमणुकीमध्ये शिफारस करण्यासाठी, नावाची शिफारस करण्यासाठी भारताच्या पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केली जाते आणि त्या समितीच्या मार्फत जे नाव शिफारस केलं जातं त्याच नावाला राष्ट्रपती काय करत असतात? भारताचे केंद्रीय मुख्य माहिती आयुक्त म्हणून त्यांची नेमणूक करत असतात. पर्याय क्रमांक 2 प्रश्नाचं उत्तर बरोबर. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या मुख्य माहिती आयुक्ताबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहेत असं म्हटलेलं आहे. मुख्य आयुक्ताची मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते. कोणताही मुख्य माहिती आयुक्त वयाची 65 वर्षे पूर्ण झाल्यानंतर या पदावर राहणार नाही. तर तुम्हाला काय म्हटले, कोणते विधान बरोबर आहेत अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मित्रांनो, याच्यामध्ये बघा, मुख्य माहिती आयुक्तांची पुनर्नियुक्ती केली जाऊ शकते, 1 व 2 दोन्हीही विधानं बरोबर आहेत. ओके, म्हणजे इथं काय नेमणूक केली जाऊ शकते आणि त्याच्यानंतर 65 वर्ष होईपर्यंत पदावरती राहू शकतात. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, राव बहादूर महिया हे 20व्या शतकातील भारतातील खालीलपैकी कोणत्या संघटनेशी संबंधित होते? राव बहादूर महिया हे जे नाव आहे मित्रांनो, कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. कर्नाटक राज्यामध्ये जो काही कुर्ग भाग, है ना, कर्नाटकमध्ये जो कुर्ग भाग म्हणजे आजचं कर्नाटक आहे, त्या कुर्गमध्ये जर आपण विचार केला, जी जमीनदाराची संघटना होती, या जमीनदाराच्या संघटनेचे संस्थापक म्हणजे कोण होते? राव बहादूर महिया होते. आणि त्यांना मदत करण्यासाठी बहुंदा गणपती हे त्यांच्या सोबतचे दुसरे एक सहकारी होते, बहुंदा गणपती. ह्या दोघांनी मिळून I think 1909 ला ही संघटना त्यांनी स्थापन केलेली आहे. आणि हे जे नाव आहे हे कोणाशी संबंधित आहे? कुर्ग जमीनदार संघटनेशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, केंद्रीय माहिती आयुक्ताच्या निवड समितीचे अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोण कार्य करतात? मी आत्ताच तुम्हाला उत्तर सांगितलेलं आहे, त्याचं उत्तर येतं पंतप्रधान. पंतप्रधानाच्या अध्यक्षतेखाली नेमलेली समिती राष्ट्रपतीकडे नावाची शिफारस करते आणि राष्ट्रपती त्यांची नेमणूक करत असतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाते? अण्णाभाऊ साठे ज्यांची प्रसिद्ध फकीरा कादंबरी आहे, है ना, ज्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 ला झालेला आहे आणि त्यांचा मूळ गाव जे आहे ते वाटेगाव आहे, जिल्हा सांगलीमध्ये येतं, है ना. आणि ह्यांच्यावरती कम्युनिस्ट पक्षाचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव होता. त्याच्यानंतर एवढंच नव्हे तर नंतरच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती सुद्धा ते प्रभावित झालेले होते. एवढंच नव्हे, अण्णाभाऊ साठे ह्यांना आपण खऱ्या अर्थाने काय म्हणतो? तुकाराम भाऊराव साठे. भाऊराव त्यांच्या वडिलांचं नाव होतं. तुकाराम यांना लाडाने ज्या नावाने ओळखलं जात होतं अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, ज्या व्यक्तीने 1.5 दिवस शाळा शिकून, आपल्याकडं म्हटलं जातं की 1.5 दिवस शाळा शिकून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने ते साहित्य लिखाण केलं, खऱ्या अर्थाने जर आपण विचार केलात मराठी साहित्याचे उद्गाते म्हणून जरी आपण जर बघितलात तर खऱ्या अर्थाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आपण ओळखू शकतो. कारण ज्या मानवाला किंवा ज्या घराच्या कुटुंबाला कुठलाच शिक्षणाचा वारसा नव्हता तो व्यक्ती प्रचंड इतक्या साहित्यामध्ये पारंगत लिखाण करतो. एवढंच नव्हे, त्या लिखाणाची जी ताकद होती ती प्रचंड आणि भयंकर होती. एवढंच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा साता समुद्राच्या पार घेऊन जाणारे आपल्या महाराष्ट्राचे एक लोकशाहीर म्हणून ज्यांना ओळखलं जातं अण्णाभाऊ साठे, त्यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे, यांचं निधन 18 जुलै 1969 ला झालेलं आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 बरोबर असेल.
आणि आजच्या सेशन मधला शेवटचा प्रश्न, 2022 पर्यंत माहितीनुसार जीमेल मधील अटॅचमेंटचा कमाल आकार किती असतो? म्हणजे जीमेल जे आपण सेंड करतो ना फाईल, त्या फाईलचा आकार जास्तीत जास्त किती असला पाहिजे? तर त्याचं उत्तर येतं 25 MB, पर्याय क्रमांक 3. जर 25 MB पेक्षा जास्त जर ती फाईल असेल तर गुगल काय करतं, ते गुगल ड्राईव्हला सेव्ह करतं आणि गुगल ड्राईव्हला सेव्ह करून ते लिंक त्याची काय केली जाते, जीमेलला सेंड केली जाते. पण ॲट ए टाइम जीमेलची जी फाईल अटॅचमेंटची जी साईज असते ती 25 MB असते. पर्याय क्रमांक 3 उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.